शेतकरी मित्रांनो, सध्या आभाळाचं वातावरण आहे, काही ठिकाणी पाऊस येत आहे, काही ठिकाणी अवकाळीचा पाऊस जे आहे ते सध्या वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे सध्या कांदा पिकावरती जे आहे ते मावा, थ्रिप्स आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यावरती काय उपाययोजना करायची आहे आणि त्यावरचा जो थ्रिप्स आहे का मावा आहे ते कसा पाहायचा ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या अवकाळी पाऊस जो आहे तो सध्या सर्वत्र काही ठिकाणी पडत आहे. तर मित्रांनो, आणि काही ठिकाणी आभाळाचं वातावरण असल्यामुळे कांदा पिकावरची जी आहे ते अवस्था खूप बिकट झाली आहे, कारण थ्रिप्स, मावा आणि करपा या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावरती कांद्यासाठी महत्त्वाचा सल्ला असा मी आज देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा स्वस्तात स्वस्त आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, सविस्तर काय माहिती आहे पण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, बदलते हवामान यामुळे कांदा पिकावर बुरशीजन्य आणि विषाणूजन्य रोगांचा आणि मावा, फुलकिडी यांच्या मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊन उत्पादनामध्ये 50 ते 60% घट होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, कांदा हा आपला सध्या गड्डा अवस्थेत आहे. काही ठिकाणी गन्याला लागलेला आहे, काही ठिकाणी गड्ड्याला लागला आहे, काही ठिकाणी पात वाढत आहे. तर मागे पुढे शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा हा रब्बी पिकाचे महत्त्वाचे पीक असून या पिकासाठी बदलते हवामान, अवकाळी पाऊस, तापमानाचे चढउतार, धुके, थंडीचे प्रमाण अचानक गायब झाल्यामुळे कांदा पिकावर बुरशीजन्य विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामध्ये 50 ते 60% घट येऊ शकते. तर मित्रांनो, कांदा पिकावरील पातीमुळे पांढुरके खोलगट चट्टे दिसतात, मधला भाग काळपट जांभळट होऊन पात शेंड्याकडून वाळू लागते. हवेमध्ये दमटपणा वाढल्यास या रोगामुळे मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि पिकांची वाढ खुंटल्यामुळे आपल्या उत्पादनात कमी घट येते. तर मित्रांनो, मावा, फुलकिडी कांदा पातीच्या बेचक्यामध्ये दडून बसतात आणि पाती खरडून आतील रस शोषण्याचं काम करतात. त्यामुळे पातीचं जे वाढ जे आहे ते वाढ खुंटते आणि रखडलेल्या भागातून काळा किंवा पांढऱ्या जांभळ्या करपा बुरशीजन्य होऊन बाहेर शिरकाव करते. तर आणि त्यामुळे करप्यावरचेवर वाढून जातो आणि कांदा आपला वाळून जातो. तर मित्रांनो, त्यासाठी स्वस्तात स्वस्त अशी एक फवारणी आहे, त्यामुळे तुमच्या कांदा पिकामधील जे रोग जे आहे तो 100% जाणार आहे. असा उपाययोजना आणि कमी खर्चामध्ये फवारणी व्हावी यासाठी आपण उपाययोजना सांगणार आहे. ते मित्रांनो तुम्ही सविस्तरांनी ध्यान देऊ नका. तर मित्रांनो, डायथेन आणि कार्बोझाईम असलेलं कोणतेही बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता, भले तुम्ही ते M45 घेऊ शकता, तर नाही काय कुठलेही तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, कारण त्यामध्ये डायथेन आणि कार्बोनाझाईम असलं पाहिजे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला 1 ग्रॅम प्रति लिटर म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 200 ग्रॅम किंवा 250 ग्रॅम घेऊ शकता. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे हेक्झाकोनेथॉल, हेक्झाकोनाझोल 1 मिली किंवा क्लोरिथ्रोझोल हे तुम्ही 250 ग्रॅम प्रति 200 लिटर एवढे तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, बुरशीनाशक फवारणी करताना औषध द्रावण पिकावर चिटकवण्यासाठी त्यामध्ये स्टिकरचा वापर करा. तर मित्रांनो, पिकाला जास्त पाणी सध्या देऊ नका, कारण आभाळाचं वातावरण असल्यामुळे आणि पाऊस प्रादुर्भाव जो आहे ते पाऊस होऊ शकतो, त्यामुळे पिकाला पाणी देणे सध्या थांबवा. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन असेल तर याचा अवलंब केल्यास तुषार सिंचनामुळे तुमचे जे मावा फुलकिडी जे आहे तो पाणी पडल्याने त्याचा प्रादुर्भाव कमी होतो, कारण त्याचे अंगावर पाणी पडल्यामुळे त्याचा नायनाट होऊ शकतो आणि लहान जे मावा फुलकिडी आहेत त्यासाठी नियंत्रणासाठी तुषार सिंचनाचा उपयोग होऊ शकतो, म्हणजे स्प्रिंकलर. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही आणखीन मावा फुलकिडे नियंत्रणासाठी कार्बोसल्फान 250 मिली घेऊ शकता आणि प्रोपिनाफॉस 1 मिली किंवा प्रोपोनिल 1 मिलीलिटर एवढे पाण्यातून फवारणी घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, फुलकिड्या नियंत्रणासाठी निळ्या किंवा पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करू शकता. तर मित्रांनो, शेत तणविरहित ठेवलं तर तुमच्या शेतामध्ये पिकाच्या पिकावरती मावा जे आहे तो कमी होणार आहे, कारण तणावरती जे गवत जे असते त्याच्यावरती हे जास्त जीवन जास्त वेळ जगू शकतात. त्यामुळे आपल्या शेतामध्ये पिकामध्ये जर गवत असेल तर त्याची खुरपणी करा आणि तणाचा नायनाट करा. तर शेतकरी मित्रांनो, हे जर तुम्ही फवारणी केलात तर तुमच्या पिकामधील जे मावा, थ्रिप्स आणि करप्या जे आहे तो बुरशीजन्य रोग आणि विषाणूजन्य रोग कमी होणार आहे आणि तुमचे कांदा पीक जे आहे ते सुधारू शकते आणि सुधारणार आहे. तर मित्रांनो.